नमस्कार मंडळी, मी प्रवीण पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो vlog marathi आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजचा दिवस एकदम स्पेशल आहे, कारण की आपण एकदम स्पेशल ठिकाणी आलेलो आहोत आणि आपण अशा एका विलेजमध्ये जात आहोत दुबईमधल्या, ज्या विलेजमध्ये अक्षरशः सगळ्या कंट्रीज आहेत. तर आता आपण अशाच एका विलेजमध्ये जात आहोत. तर माझ्या मागे पाहू शकता त्याचा जो एंट्रन्स आहे तो किती भारी आहे. तर आता इथून आता आपण आतमध्ये जाऊया आणि माझ्यासोबतसुद्धा माझे रूममेट्स वगैरे पण आहेत आणि जो एंट्रन्स आहे तो पण मी तुम्हाला दाखवतो. खूप असं भारी वाटतंय आणि बऱ्याच दिवसांनी इथे येते. तर आता आम्हाला तर उशीर झाला आहे ॲक्च्युली आम्हाला आतमध्ये जायला, पण let's see, आता आतमध्ये जाऊन बघूया की काय काय आपल्याला पाहायला मिळते. चला तर मग इथे आतमध्ये आल्या आल्याच आपलं मस्तपैकी असं फायर शोने स्वागत होतं आहे आणि समोर पाहू शकता एकदम खतरनाक फायर शो सुरू आहे, एकदम भारी, वाव. तर अशा प्रकारे आपला फायर शो सुद्धा ओ संपलेला आहे. तर आता हे इथून आपण जाऊया आतमध्ये. तर गाईस, आता आपण फायनली आतमध्ये आलोय आणि आतमधला व्ह्यू पाहू शकतो किती भारी आहे ना. आणि खूप असा क्राऊड आहे आतमध्ये. तर आताशी आम्ही गेटवरच आहे आणि आतमध्ये जाणार तर अजून भरपूर क्राऊड मिळेल आपल्याला पण. तर आता आतमध्ये तुम्हाला दाखवतो की आतमध्ये इथे काय काय आहे.
Global village global विलेजमध्ये आल्यावर नेहमीच असं वाटतं की आपण जणू काही वेगळ्या दुनियेतच आलो आहोत. इकडच्या वेगवेगळ्या कंट्रीजच्या इमारती, वेगवेगळ्या लाईटिंग्स हे सगळं पाहून अक्षरशः मन भारावून जातं.
ते आतमध्ये आल्यावर असं फील होतंय की जसं काय गावच्या जत्रेमध्ये आलंय, कारण की माझ्या मागे पाहू शकता पूर्ण असे फुगे वगैरे सगळं काय तर ठेवलंय आणि आकाश पाळणा वगैरे पण आहे. तर असं वाटतंच आहे की गावच्या जत्रेत आलंय खरोखर. आणि पूर्ण बघा किती भारी बनवलेलं आहे लोकांनी. हे बघा.
इथे असं वेगवेगळ्या देशांचे इकडे पॅव्हेलियन आहेत एक एक, आणि हे आता कुवेतचं पॅव्हेलियन आहे. आता त्याच्यामध्ये आम्ही चाललो आहे, तर आतमध्ये बघूया, let's see की आपल्याला काय काय पाहायला मिळते.
इथे प्रत्येक देशाच्या पॅव्हेलियनमध्ये आपण एंट्री केल्यावर त्या त्या देशाची स्पेशालिटी इथे आपल्याला पाहायला मिळते. इथे असे प्रत्येक वेगवेगळे असे छोटे छोटे दुकानं इथे मांडलेले आहेत आणि त्याच्यामध्ये त्या त्या देशांची स्पेशालिटी इथे तुम्हाला दाखवण्याची, तुमच्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि खूपच सुंदर असं वाटतं की प्रत्येक देशात आपण फिरतोय असं वाटतं इथे आल्यावर. हे सुद्धा इजिप्तचं पॅव्हेलियन आहे, तसेच आता वेगवेगळे पॅव्हेलियन आहेत, तर आपण ते कव्हर करूच. आणि समोर पाहू शकता किती असं सुंदर असं अजून एका देशाचं पॅव्हेलियन आहे. आणि बघता बघता आपण पोचते, आपल्याला समोर दिसते ते आहे आपल्या इंडियाचं पॅव्हेलियन.
तर मित्रांनो, आपण सगळे पॅव्हेलियन फिरता फिरता आता आलेलो आहे फायनली इंडियाच्या पॅव्हेलियनकडे. इंडियाचं पाय पॅव्हेलियन पाहू शकता किती असं मोठं आहे पूर्ण असं आणि मस्त असं बनवलेलं आहे, एकदम भारी वाटतंय. तर आता आतमध्ये जाऊया आणि इंडियाच्या पॅव्हेलियनमध्ये आपले इंडियन स्पेशल गोष्टी काय काय आहेत ते आता आतमध्ये जाऊन पाहूया, ते तुम्हाला दाखवतो आतमध्ये. चला तर
इंडियाचं पॅव्हेलियन बाहेरून पाहिल्यावर मला मुंबईच्या ताज हॉटेलची आठवण आली. पण इथूनच आम्ही आतमध्ये आल्यावर असं वाटलं की जणू काही आपण चर्चगेटमध्येच फिरतोय मुंबईच्या. सगळीकडे अशी मुंबईसारखीच दुकानं होती आणि मुंबईसारखीच लगबग पाहायला मिळत होती.
तर मित्रांनो, आता इंडिया पॅव्हेलियनमध्ये आल्यानंतर असं वाटतंय की मी कुठेतरी मुंबईमध्ये फिरतोय, कारण की मुंबईच्या स्ट्रीटवर जशी स्ट्रीट शॉपिंग असते तसं इथे माझ्या आजूबाजूला पाहू शकता पूर्ण अशी छोटी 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 दुकान आहेत आणि तिथे शॉपिंग करायसाठी ठेवलेलं आहे सगळं. आणि आपल्या पूर्ण इंडियाचा वेगवेगळ्या स्टेटचे वेगवेगळ्या कल्चरचं सगळं असं सामान इथे आहे.
इथे फिरताना खूपदा भास झाले की आपण जणू काही इंडियातच आहोत. आता इंडियातून आपण बाहेर निघालोय आणि दुसऱ्या देशात चाललोय, पण गर्दी पाहू शकता खूप जास्त आहे.
तर फिरता फिरता आम्ही चायनाच्या क्लस्टरमध्ये आले. मागे मागे बघ पाहू शकता पूर्ण असं जे रेड रेड दिसतंय ना ते पूर्ण असं चायनाचं क्लस्टर आहे. आणि इथे मागे एक छोटीशी अशी रिव्हर बनवलेली आहे त्यांनी. आणि हे बघा इथे असे फाउंटेन वगैरे चालू असतात. आणि हे जे सगळं चालतं ना ते सहा महिने चालतं, फक्त सहा महिने असतात जेव्हा इथे थंडी असते. आता गरमीचे दिवस चालू होतील एक एखाद महिन्यानंतर, तर हे बंद होऊन जाईल.
पण आता इथे आम्ही आता मजा करायला आलो मस्तपैकी. तर आता पाहू शकता.
चायनाचं पॅव्हेलियनसुद्धा बाहेरून पाहताना खूपच भारी वाटत होतं. या पॅव्हेलियनवरती चायनाचे जे ड्रॅगन्स आहेत ते सुद्धा खूपच उठून दिसत होते. आणि इथून आतमध्ये आल्यावरती इंडियाच्या पॅव्हेलियनमध्ये जसं माहोल होता तसाच स्ट्रीट शॉपिंगचा इथे माहोल होता आणि ते पाहून आम्ही बाहेर आलो. चायनाच्या पॅव्हेलियनमधून बाहेर आल्यावर समोरच आपल्याला आकाश पाळणे पाहायला मिळतात आणि त्याच्याचबरोबर अपोजिटला आपल्याला जपानचे पॅव्हेलियन पाहायला मिळते. जपानचं पॅव्हेलियन हे बाहेरून खूपच सुंदर आहे, त्यामुळे आम्ही ठरवलं की आतमध्ये जाऊन बघावं की आतमध्ये कसं आहे. तर जपानमधली जी घरं आहेत ती जपानमध्ये कशी असतील किंवा जपानमधले रेस्टॉरंट हे तिथे कसे असतील तसाच माहोल इथे पाहायला मिळाला. आणि थोड्याच वेळात इकडचं पारंपरिक नृत्यसुद्धा पाहायला मिळालं.
तर आता आमचे म्हणजे जे गल्फ कंट्रीज आहेत त्या फिरून झाल्या आहेत आणि जपान वगैरे पण आपण पाहिलं आता मागे. तर आता वेळ आलेला आहे की आपल्याला जायचं आहे ते अमेरिकेला. तर आता दुबईतून अमेरिकेला आम्ही जात आहोत. तर आता समोरच आपल्या अमेरिकेचा पॅव्हेलियन आहे आणि तिथे आतमध्ये जाऊन बघूया आता अमेरिकेमध्ये काय काय.
अमेरिका अमेरिकेचं पॅव्हेलियन बघून असं वाटत होतं की त्यांचा जो इतिहास आहे तो त्यांनी इथे जपण्याचा प्रयत्न केला आहे. इथे आल्यावरती खूपच भारी वाटत होतं आणि असं वाटत होतं की आम्ही हजारो वर्षापूर्वीच्या अमेरिकेमध्ये आम्ही फिरतोय असं वाटत होतं. अमेरिकेतले बरेच काही गोष्टी इथे पाहायला मिळत होत्या आणि ते पाहून आम्ही मेन स्टेजकडे गेलो.
तर मित्रांनो हा हा व्हिडिओ इथपर्यंतच होता. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण बरेचसे पॅव्हेलियन इथे कव्हर करायचा प्रयत्न केला आहे आणि बरेचसे राहिले सुद्धा, कारण की आम्ही उशिरा आलेलो इथे. तर जेवढा दाखवण्याचा प्रयत्न मी करू शकत होतो तेवढा मी केला आहे माझ्या परीने. तर होपसो तुम्हाला व्हिडिओ नक्की आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया नवीन काहीतरी घेऊन एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.